नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही आमच्या लग्नाची स्टोरी सांगणार आहे किंवा आमचं लव्ह आहे का अरेंज आहे, तर ही आज तुम्हाला सांगणार आहे. तर पूजा सुरुवात करल. हां,
तर मी त्यावेळेस दहावीत होते बघा. दहावीची नुसतीच उन्हाळा सुट्टीच लागली होती.
तुझा आवाज कमी येतोय पूजा.
होय. <laughs> तर दहावीची उन्हाळा सुट्टी लागली होती बरं का.
<laughs>
आणि उन्हाळा सुट्टीतच आमच्या घरचा कार्यक्रम होता. तर कार्यक्रमात मग त्यांना सांगितलं होतं. मग ह्यांचे सोबत त्यांची सहकारी होती, 5-6 जणं ही होतं. मग किती 4-5 वाजले असते त्यावेळेस ते आली होती सगळी. मग हे आमच्यासाठी पाहुणंच होतं बरं का. मग आम्ही कधी ह्याच्या अगोदर कधी हे असं म्हणजे पोतराज बघितलं नव्हतं. बघितल्याला ती बारकी जरा पोरं एकदमच म्हातारी, ह्यांच्या वयातली अशी पोतराज बघितलीच नव्हती कधी, पहिल्यांदा बघितले. मग पोतराज आले ती, पोतराज आले ती सगळी तेव्हा पोतराजच म्हणायचे बरं का. त्यांना काय नावं फिवं माहीत नव्हती आम्हाला, कुणालाच माहीत नव्हती घरच्यांना. मग ते आमच्यासाठी पाहुणे होते म्हणल्यावर चहा पाणी वगैरे झालं त्यांचं. मग कळायला लागली नावं फिवं काय आहे ती म्हणून. तर त्यांच्यातली लई वेगळी नावं होती. <laughs> काय काय नाव होती हो तुमच्या टीममधली?
आता नाव आमच्या टीममध्ये त्यावेळेस माझा मित्र बंटी कांबळे, पुन्हा प्रवीण, पुन्हा हनुमंत अशी नावं होती.
आणि तुमचं खुद्द नाव?
माझं नाव मनोज होतं.
तर त्यांची नावं ऐकल्यावर आम्हाला लई आश्चर्य वाटलं. आता आश्चर्य का वाटलं, कारण आम्हाला वाटायचं पोतराचं म्हणल्यावर देवाचेच नाव असतील, पण ह्यांची जरा वेगळीच नाव.
हां
मग आम्हाला लई वेगळंच वाटलं. आमची चर्चा झाली, कसं काय बरं हे पोतराज ह्याची ह्यांची नाव कशी काय देवाची नाही ती, ह्यांची असली कशी काय नाव आहे ती.
हां
मग तिथं परत चहा पाणी झालं. मग रात्रीच्याला आवता ते जाते ते बरं का. मग तेव्हा आम्ही मेहंद्या काढत होतो. आता आमच्या घरात एकदम 3-4 तर पुरी होत्या आणि मेहंद्या ती काढाय बसलो होतो आम्ही. रात्रीच्या 11-12 वाजले असतील, आवताय जायचं होतं त्यांना. मग ते आपलं उगाच झोपीतनं उठून जर्किंग फिरकिंग घालून आलं होतं. मग <clears throat> मी अशीच मेहंदी काढत होते. मग बरोबर मी अशी वरमान करायला आणि त्यांनी बरोबर माझ्याकडं बघायला गाठच पडली. म्हणजे ते पहिली नजर भेट होती. तर ती पहिली नजर भेट झाली बरं का आमची.
हां
पण परत एकदम मनात बी वाटायला लागलं, बाया असं असं झालंय. म्हणजे एकदम असं आम्ही मी मान अशी खाली होती, ती मेहंदी काढत बसलेली, ती एकदम वर करायला आणि त्यांनी एकदम झोपीतनं उठून यायला बरोबर पुढंच होतं माझ्या. मग ती पहिली नजर भेट झाली बरं का. मग त्यावेळेस बी काय नाही म्हणजे आहा असं पाहुणे येते म्हणून काय नाही वाटलं. मग परत सकाळनं काय कार्यक्रम वगैरे चालू झाला. आता कार्यक्रमाच्या टायमाला एवढं कडक ऊन, आता उन्हाळ्याच्या दिवसातच होतं बरं का, मग लई कडक ऊन पडायचं आणि त्यांच्या पायात काही चप्पल ते नसायचे. मग त्यावेळेस <clears throat> त्यांचा स्वभाव पण असा की कुणाला म्हणजे असं तोंडवर करून बोलायचं नव्हतं, काय नव्हतं, ताई माई अक्का मावशी ह्या भाषेतच होतं. मग बाकीची त्यांच्यातली कोणा लग्नाची होती, बिगर लग्नाची होती. मग मला काय वाटायचं ह्यांचं लग्न झालं असेल, कारण माणसाचा स्वभाव कसं वागण्यावरनं माणसाचा स्वभाव कळतो. मग तसं लई शांत होतं ते, कडकडी नव्हतं. <laughs> कडकडी म्हणजे असं कुणाला असं बघत नव्हतं कुणाकडं, आपल्या आपल्या कामात मग्न असायचं. मग मला वाटायचं संसारिक परपंचिक माणूस असेल ते. <laughs> मला खरंच वाटायचं बरं का ह्यांचं लग्न झालं असेल म्हणून, माहीत नव्हतं. मग दुपारची वेळ होती, पायात चपल्या नव्हत्या, राका राका ऊन करत होतं. आणि माझी नजर अशी त्यांच्या पायाकडे गेली होती, तर पायाला असं म्हणजे उन्हाचं चटकं भाजत असताना मी कधी बिगर चिपलीची कधी कुठं गेले नाही उन्हात ते, म्हणून मला लय कसं तरी वाटलं होतं पहिल्यांदा. <laughs> बया एवढं ऊन आहे कशी चालते ती बिगर चिपलीची. मग झाला कार्यक्रम वगैरे मस्त झाला. आणि मग काय त्यावेळेस आमची काय ओळख फिळख काय अजिबात नव्हती, नुसतं आमच्यासाठी पाहुणे आणि माझ्या भावाच्या पोराचा कार्यक्रम झाला होता.
आणि ती काय तर म्हणले की भांडारा लावायचं बी काय तर झालं की तुझ्या बाबतीत.
हां, भंडारा भंडारा म्हणजे आता काय झालं तर आमच्यात सगळ्यांना म्हणजे देवाविषयी आम्ही सगळ्याला ती करतो बरं का, देवाविषयी आमच्या मनात स्थान आहे मोठं.
<laughs>
तर भंडारा यांच्याकडं भंडाऱ्याची पिशवी होती, मग ती सगळ्यांना भंडारा लावत होतं. मग सगळ्यांना लावला, मलाच लावला नाही त्यांनी बघा भंडारा, का लावला नाही काय की. मग बाया म्हणलं सगळ्यांना लावला आणि मलाच लावला नाही म्हणलं भंडारा. मग चला झालं ती पण. मग कार्यक्रम वगैरे मस्त झाला. मग ते आमच्यासाठी अनोळखीच होतं, तेव्हा आम्ही त्यांना पोतराजच म्हणायचो किंवा लखनचं गुरुच असंच म्हणायचो बरं का. आणि <clears throat> कार्यक्रम वगैरे मस्त झाला, त्याच्यावर काय आमची गाठभेट नाही ना काय सुद्धा नाही. मग त्याच्यावर
बरं, आपल्या दर्शकांना एवढा सांगा, आमचा का कार्यक्रम काय लय जुन्या अंधश्रद्धेत नसतो का नवीन पद्धतीचा आहे ती पण सांग. तुम्हाला भावला का म्हणाला त्यावेळेस?
छान होता बरं का कार्यक्रम. हा मस्त एकदम डान्स वगैरे मस्त त्यांच्या टीममधली बरं का कलाकार.
हां हां.
आणि कलाकाराचं जीवन म्हणजे लई ते असतंय, त्यांना झोपेसुद्धा नसायचे 3-4 वाजेपर्यंत. तर मस्त कार्यक्रम वगैरे झाला. मग त्याच्यावर दहावी झाली होती, 11वी 12वी, त्याच्यावर 2 वर्ष उलटली. त्यांची माझी ओळख नाही, त्यांचं माझं बोलणं भाषण नाही, त्यांची माझी भेट नाही. ती कसं दिसते तर ते सुद्धा आठवत नव्हतं मला. म्हणजे एवढं 2 वर्ष झालं होतं, फक्त नावच नुसतं माहीत होतं त्यांना. माझ्या भावाचं पोरगं त्यांच्यात कार्यक्रमाला ते जायचं राहायचं, पण म्हणजे असं आमची भेट कधी झाली नाही. आणि मी कुर्डवाडीच्या शाळेत होते बरोबर कॉलेजमध्ये <clears throat> 11वी 12वी 2 वर्ष. आणि आमच्यात कसं आम्हाला तेवढंच गाव कुर्डवाडीला जायला म्हणजे त्यांना आता. तर इतक्या दिवस कधी गाठ पण पडली नाही, सारखं वाडीला असायचं म्हणा. आता सांगते तर मी सारखं वाडीला असायचं, पण तेवढ्या 2 वर्षात आमची कधी गाठ भेट पडली नाही ना काय नाही. मग अचानक काय झालं की एक गैरसमज असतं बरं का, म्हणजे असं ते असे ह्याचं ते सांग त्याचं ते सांग असं. मग एका गैरसमजुतीमुळं मी डायरेक्ट त्यांना फोन केला. त्यांनी नाही बरं का मला केला, <laughs> मीच त्यांना फोन केला. तर <clears throat> गैरसमज बी लई मोठा होता. तर काय झालं, गावात अशीच आमच्या शेजारचीच एक पोरगी होती. मग ती आमच्याकडे सारखी यायची बसायची. मग तिनं आम्हाला सांगायची, एक वर्ष झालं असेल त्याला, एक वर्ष हो हां, सारखं सारखं सांगायची, हां सारखं सांगायची की त्यांचा फोन येतोय आमच्याकडं, असं म्हणतात तसं म्हणतात.
वर्षापासूनच ती बोलत होती आणि मला काय म्हणायची, दादा.
म्हणजे जास्त आगाव एवढ्याचं एवढं करून सांगायचे त्यांना. म्हणजे जे रिअल म्हणल्या तर ते काय सांगितलं नाही त्यानं.
म्हणजे
सांगितलं काय की ते म्हणतात ती पुरी चांगल्या नाही त्या, आणि त्यांना बोलत जाऊ नको, ती पुरी वाईट आहे त्या, त्यांच्या नादी लागत जाऊ नको, असं तसं. मग माझं काय मग
म्हणजे तिनं मला म्हणजे असं बहीण मांडलं होतं सुरुवातीला, कार्यक्रम झाल्यापासूनच कॉन्टॅक्टमध्ये होतो आम्ही. आणि दादा म्हणायची, भाऊ म्हणायची मला, आणि मग बोलायचो. आणि मग काय ध्यानी म्हणे नव्हतं, पण तिनंच म्हणजे आमचं जुळवलं म्हणायचं आहे का नाही.
हां, पण पहिल्यांदा इम्प्रेशन असं की प्रेमाचं नव्हतं बरं का, ते राग होता <laughs> त्यांच्याविषयी, राग मनात.
<laughs>
कारण हां, मग मी बी आडवं तिडवं बोलले, म्हटलं ती काय आमच्यात राहून गेला का गं, म्हटलं त्यांना काय माहीत आहे आम्ही कसं आहे कसं नाही.
नुसता राग होता सुरुवातीला. हा
माझं हल्लं डोकं, आणि मला कसं आहे जिथं आपली काय चूक नसेल तिथं काय आपल्याला गप्प बसू वाटत नाही. मग बरं म्हणलं असं तसं सांगितलं. मग आमच्यात कसं म्हणजे आम्ही बाहेर दुसऱ्यांच्यात जायची भानगडच नाही, कारण आमच्या घरातच 3-4 पोरी होत्या, तीच आमच्यासाठी मैत्रिणी होत्या, एकाच वयाचे होतो आम्ही, आणि मोठं घर ते होतं, त्याच्यामुळं बाहेर जायची पण कुणाची भानगड नाही. त्याच्यामुळं आम्हाला माहीत होतं आम्ही कसं आहे, कुणासोबत बोलतो किंवा कसं राहतो. मग त्याच्यामुळं राग आला. मग त्यांना कार्यक्रम होता कुठंतरी, मग माझ्याकडे त्यावेळेस भांड्यावर एक मोबाईल आला होता, भेटला होता, ती मला पप्पानं दिला होता बरं का. मग त्याच्यावरच कुणाचा फोन येत नव्हता काय नाही, फक्त पप्पालाच तेवढं बोलायचं, कॉलेज कधी सुटलं किंवा कधी येते ते असं विचारायचं. मग त्या मोबाईलवरनं पहिलं कार्ड होतं त्यांचं, अजून बी कार्ड आहे बरं का, काय म्हणते त्या कार्डाला, कार्डच म्हणते, त्याच्यावर नंबर होता.
कार्डच म्हणते त्याला. हां
मग ती नंबर मी कपाटातला कार्ड घेतलं आणि रात्रीचा त्यांना फोन केला. तर ते कार्यक्रमात होता, दोनदा तीनदा उचलला फोन, हॅलो हॅलो म्हणले, मी कट करायचे. मग त्यांना पहिल्यांदा मी फोनवर <laughs> बोलली बरं का, ते बी माझं स्वतःचं नाव वापरून नाही बोलली. त्यांना विचारलं कोण बोलतंय, हॅलो कोण बोलतंय, कोण बोलताय तुम्ही, तर मी म्हणलं प्रज्ञा बोलते.
प्रज्ञा <laughs> प्रज्ञा म्हणून सांगितलंय मला, असं फसवलं होतं पहिल्यांदा.
आणि त्यांना काय माहीत माझं नाव माहीत होतं का नव्हतं.
नव्हतं माहिती नाव बी मला, काय माहिती.
हां, तर मग मी म्हणलं मी प्रज्ञा बोलते, तर बोला की. मग मी म्हटलं होय होय, तुम्ही असं का म्हटलं त्या हिच्यापाशी की ह्या पोरी चांगल्या नाही त्या, अशा नाही तसं नाही.
मग ती बी आश्चर्यच त्यांना वाटलं होतं मी कुठं काय म्हणलो मी.
म्हणजे मी म्हणलो नव्हतं बरं का, नाही म्हणताच तिनं सांगितलं होतं सगळ्या गोष्टी.
आणि मग माझं काय डोकं हरलेलं होतं. मी म्हटलं असं का म्हणलं तुम्ही, असे ही पुरी अशी आहे ती पुरी तशी आहे, तसं का म्हणलं तुम्हाला माहीत आहे का असं म्हणल्यावर मग त्यांना तर काय कुठं कसं <laughs> त्यांना कळलंच नाही. ते म्हणलं मी कुठं काय म्हणलं, मी काय हेच काय ह्याच्याविषयी काय बोललो नाही. मग खरा विषय तिनं लपवून ठेवला होता आणि उगाच दुसरं काहीतरी सांगितलं होतं, मनाचं सांगितलं. मग मग ते म्हणलं
मी तिला काय सांगितलं होतं माहिती आहे
मग त्यांनी मला सांगितलं की मी असं असं म्हणलं, तर ते काय म्हणलं होतं त्यांच्या तोंड नाही का.
का? म्हणजे जरी मी तिला दाखवलं नसेल मी तिच्याकडे बघत नाही वगैरे काय कार्यक्रमात, पण त्या टायमात नुकतंच माझ्या लग्नाची बघाबघी वगैरे चालू होती इकडं तिकडं सगळीकडं. आणि तेवढ्या सगळ्या पोरी 5-7 पोरी होत्या, तेवढ्या घोळक्यात फक्त मला पूजाचा स्वभाव सगळ्यात जास्त आवडलेला. का तर गेल्यापासनं ती फक्त तिच्याच कामात व्यस्त राहायची. म्हणजे तिचं असंच असायचं, फक्त असं खाली मान घालणे आणि तिचं तसं काम करणे, ही तिचा डेमो होता गेल्यापासून. मला पूजा त्याच वेळेस आवडलेली. आणि मग मी तिला काय सांगत होतो एक वर्ष की अगं ताये दिदी, तू फक्त लग्नासाठी विचार, कायसाठी लग्नासाठी विचार म्हणून सांगायचो मी. का तर मी लक्ष्मीला मागत होतो, मला फक्त माझं माणूस आणि आयुष्यभर मला प्रेम करणारं भेटावं असं मागत होतो. पण तिने एक वर्षभर आमच्यामध्ये गैरसमज निर्माण केलं, पण तिनं जुळवलं. तिचं खरं आभार बरं का, नाव काय सांगत नाही आता, ती बघते आपल्याला, <laughs> बघल बी हसल बी.
<laughs> मग ते त्यांनी सांगितलं मला की मी त्याच्याविषयी काय नाही म्हणलो. तर मग परत काय सांगितलं की मी लग्नाविषयी विचारलं होतं. मग लग्नाविषयी म्हणल्यावर त्यांना खरं सांगणं भागच होतं, कारण आधीच खोटं सांगितलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी खरं सांगितलं की मी फक्त असं म्हणलं होतं की तेवढं त्यांना लग्नाचं विचारा म्हणून. मग परत मग मला लई लाज वाटली <laughs> कारण कधी मी कुणाला बोलली नाही किंवा कुणी मला असं म्हणजे बघितलं नाही, कुणाच्या तसल्या म्हणजे भानगडीत बी आपण नव्हतो. त्याच्यामुळे पहिल्यांदा मला प्रपोज केल्यावानी झालं. की म्हणते का नाही, प्रेमासाठी लय लोक पोरं विचारतात किंवा प्रेमासाठी प्रपोज करणारे लय असतात, पण पहिल्यांदा लग्नासाठी मागणी घालणारा पहिल्यांदा.
प्रपोज टाकते ती.
<laughs> तर मग मला बरं वाटलं, कारण प्रेमासाठी लय जण ती करतात, ते प्रपोज करतात, पण लग्नासाठी प्रपोज करणारा एकच मुलगा <laughs> म्हणजे मनोज कसबे. तर मग त्यांनी तसं म्हटल्यावर मग मी म्हटलं विचारा घरच्यांना, म्हटलं पप्पाला फोन करा विचारा म्हटलं. मग कसं असतं, सगळ्यांना अधिकार असतो आपले मतं मांडण्याचा किंवा बोलण्याचा. आपल्याला आवडलं तर हो म्हणतो किंवा नाही म्हणतो. मग त्याच्यामुळं मला काय वाटलं नाही की ह्याने मला असं विचारलंय तसं विचारलंय किंवा म्हणजे वाईट वाटलं नाही. मी म्हटलं घरच्यांना विचारा असं म्हणलं. मग त्यावेळेस होय म्हणलं. मग कंटिन्यू आमचं 2-3 दिवस बोलणं चालू होतं ते की जेवण झालं का. मग ते आम्हाला म्हणजे मला तर आवाज आवाज बोलायचं, आरं तुरं बोलत नव्हतं. जेवण झालं का तुमचं, good morning, good afternoon, good काय गुड नाईट, हे सगळं चालू होतं फक्त मेसेजवर. मग झालं 2-3 दिवस झालं. मग मी बी म्हटलं ही बी बाया म्हणलं बोलतच बसतंय बाया म्हणलं काय भानगड आहे म्हणलं, उगं नुसतं बोलत बसायचं आणि परत ते करायचं म्हणलं. मग चला म्हणलं एकदाशी मग फोन केला, म्हणलं तुम्ही घरी नाही विचारलं तर नाही म्हटलं. मग त्यांना कसं वाटायचं, कारण जिथं आपण कार्यक्रम केलाय मग तिथं कसं लग्नाची मागणी घालायची त्यांच्याच घरातल्या पोरीसाठी, म्हणून त्यांना काहीतरी वाटत असेल. मग मी बी म्हटलं इथनं पुढं म्हणलं फोन करू नका अजिबात म्हणलं.
मला डायरेक्ट धमकीचा फोन आला, आजपासून मेसेज बंद, फोन बंद, तुम्हाला लग्नासाठी विचारायचं का नाही माझ्या आई भाऊला, लग्नासाठी विचारलं तर मला पुढचा मेसेज आणि फोन करा, असली धमकी दिली.
एकतर
माझं धाडस व्हायना ना पण विचारायचं भाऊला.
मग काय, आणि सगळे आमच्या पप्पाला तिथं सगळे गावातली माणसं ते सगळी ती त्यांच्या पार्टीतली माणसं सगळी भाऊच म्हणायचे. मग त्यांना वाटलं की एवढ्या जवळचा माणूस आहे म्हणलं त्यांच्या पोरीसाठी कसं विचारावं. पण माझं मत होतं हे असं लपून छपून बोलण्यापेक्षा आपलं डायरेक्ट विचारा लग्नाचं, जे काय असेल ते पुढचा निर्णय होईल, तुम्ही बी मोकळा होताल तुमच्यासाठी पोरगी बघायला. त्याच्यामुळं मी त्यांना सांगितलं. मग काय त्यांना भिवून काय मग मला बी फोन केला नाही की 3-4 दिवस गेलं त्याच्यात. मग म्हणलं हा म्हणलं ही फ्रॉड होतं म्हणलं, प्रेम प्रेम काय नव्हतं म्हणलं, ते आपलं बरं झालं म्हणलं. मग काय ना आम्ही बी खुश, ते बी काय त्यांच्या लाईफमध्ये कसं होतं काय की, मग आमचं बी मस्त मन मोकळेपणानं.
नाखुश होतो ग मी पण.
मग झालं 3-4 दिवस जाऊ दिलं. मग डायरेक्ट मला फोन केला नाही काय नाही, डायरेक्ट 4-5 वाजता आम्ही पुरी पुरी बाहेर उभा राहिलो होतो आणि पप्पाच्या मोबाईलवर आलो. मग पप्पाला त्यांच्या मित्रानं फोन केला ना.
मला धाडस नाही झालं. मी माझा मित्र बंटी कांबळे ह्याला म्हणलं असा असा विषय आहे आणि मला त्याच पोरीबरोबर लग्न करायचं आहे मला, पण तिचं म्हणणं आहे की माझ्या आईबापाला तुम्ही डायरेक्ट विचारा, मला असं काही मी बोलू शकत नाही फोनवर, तुम्हाला असं सारखं मेसेज वगैरे करू शकत नाही, लग्नासाठी तुम्ही डायरेक्ट विचारा. तर मग मला धाडस व्हायना म्हणून मी सांगितलं माझ्या मित्राला. त्याने एक माझ्यासाठी काम केलं. <laughs> लाव म्हणला, आम्ही कार्यक्रमाला गेलतो, आम्ही बारशेपाशी कार्यक्रम होता आम्हाला, आणि म्हणलं आज काय कसा ना कार्य लावायचाच, आज फोन लावायचाच म्हणजे लावायचाच. नंबर बी होता, नंबर दिला, त्याच्याच मोबाईलवरून लावला फोन, सांगितलं असं तसं, नमस्कार भाऊ मी बोलतोय अमकं तमकं, तर तुमच्यात पोरगी आहे की एक ती पूजा म्हणायची. <laughs> पुन्हा सांगितलं बरं का, ती प्रज्ञा म्हणलेलं पुन्हा उलगडा झाला बोलायला लागल्यावर, अहो मी चुकीचं नाव सांगितलं होतं तुम्हाला प्रज्ञा म्हणून.
<laughs>
तर मग पूजा नावाची पोरगी आहे, तर ती आमच्या मनोजला देता का असं विचारलं म्हणतीनं.
मग पप्पा तर काय कावऱ्या बावऱ्यात झाले <laughs> पप्पा.
नाही, त्यावेळेस विषय वेगळा होता. पण भावाचं म्हणणं काय होतं का आरतीला मला द्यायचं, माझी मेहुणी पूजापेक्षा बारकी.
<laughs> तर तिचं लग्न आधी करायचं होतं, कारण तिनं शाळा सोडून दिली होती आठवीतनी, आणि ती म्हणजे कशी आगाव आहे माझ्यापेक्षा.
हां,
मग <laughs> पप्पाचं म्हणणं ते काय होतं सगळ्यांचं, ही शाळा पूजा पूजा शाळा शिकते म्हणल्यावर हिच आधी करून टाकावी असं.
तिचं वरकाव आधी, हा शाळेत नाही.
मग त्याच्यामुळं त्यांनी भिवून काय सांगितलंच नाही की पूर्वी ह्यांनी काय सांगितलं, पप्पांना विचारलं, पप्पांना विचारलं होतं.
नाही, पुन्हा काय झालं माहिती आहे का, भावाला विचारलं आम्ही. पुन्हा भावाचा नंतर फोन आला की हाय पोरगी, पण ती शिकती पोरगी, तर दुसरी एक हाय आरती म्हणायची.
मग त्यांनी काय लगेच सांगितलं, सांगा माझं लग्न <laughs> जमलंय, डायरेक्ट सांगितलं कुठलं.
माझं लग्न जमलंय म्हणलं.
मग पप्पांना बी बोलत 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 कुठली जमली, काय सांगितलं गावाचं नाव वडाच्या वाडे. मग काय माझ्या मस्तकाची शिरच खाल्ली. <laughs> म्हणलं एक तर लग्न जमलंय आणि मला काय नुसतंच फोनवर बोलत होता काय म्हणलं. मग त्यावेळेस मग परत काही दिवसानं परत फोन केला होता.
नाही नाही, ते कसं झालं माहिती आहे का विषय, भाऊ म्हणलं हाय द्यायची पोरगी, पण पूजा आहे ती शिकती या आणि आरती आहे ती देऊ आम्ही तुम्हाला, तर मग कसं आहे ते कळवा. मग मला आलं की टेन्शन. आता म्हणलं आयुष्य काढायचं आहे, जे आपल्याला आवडते माणूस ज्याच्यावर प्रेम आहे त्याच्या पुढं जर तिच्या बहिणीसंग आयुष्य काढायचं म्हणल्यावर कसं जायचं. म्हणून मी भावाचा फोन आला, कसं कसं झालं तुमचं, तर म्हणलं नाही अहो जमलंय माझं. <laughs> भाऊलाच म्हणलं डायरेक्ट म्या कुठं, तर वडाच्या वाडीला.
वडाच्या वाडीला जमलंय. <laughs>
बर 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 असं द्या भाऊ म्हणलं, बरं झालं चांगलं झालं. पुन्हा अजून एक 2-3 दिवस असंच गेलं, पण नाही म्हणलं काय का असं ना बोलणं गरजेचं आहे, असा विषय झालता.
त्यावेळेस त्यांनी काय झालं सांगितलं, पप्पाला सांगितलं की जमलंय. मग परत फोन केल्यावर परत सांगितलं नाही आहो का, तर पुरीचा वडील लय दारू पित होता. <laughs> ते सांगितलं तर पुरीचा वडील लय दारू पित होते.
<laughs> आता काय सांगावं. पण आमची गाठ पडली कुरवाडीत दवाखान्यापाशी. माझ्या भाऊजाईला थोरल्या दवाखान्यात घेऊन गेलतो आणि भाऊ बी तिथं आलतं. हिच्या थोरल्या बहिणीचा कार्यक्रम झालता, तर तिला कोरडा पाहिजे होता. तर मग आम्ही इथनं गेलतो कुरडीत कोरडा घेऊन, आणि तिथं भाऊ आलता, भाऊ आणि संदीप आपल्या लखनचा भाऊ. आणि मग तिथं आल्यावर आमचा विषय निघाला फिरशी. दिवस सोमवार. आता सोमवारची हिस्ट्री बरीच मोठी आहे, ती तुम्हाला सांगणार आहे. सोमवार दिवस होता. प्रत्येक आमच्या आयुष्यातल्या घडलेल्या चांगल्या जेवढ्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक गोष्ट आमची सोमवारी घडलेली आहे. सोमवार दिवस तिथं दवाखान्यापुढं बसलो, बोललो, चहा पाणी झालं, बरं आहे का काय का, तर नातं जुळलं होतं, लखनचा गुरु झालेलो तुम्ही, त्याच्यामुळं बोलणं चालणं चांगलं होतं. मग जा लग्नाचं कसं काय झालं तुमच्या, जमलंय म्हण, तारीख बिरीख धरली का? तर नाही अहो भाऊ धरली तारीख. तर का तिचा बाप येतच होता, पण माझा बी एक होता व, मला ती पूजाच करायची होती. डायरेक्ट म्हणलं काय बी असू द्या म्हणलं, आता पूजाच करायची होती अहो, म्हणून मी म्हणलं तसं म्हणलो अहो मी.
असं म्हणता काय? तर विचारतो म्हणलं मी पूजाला.
मग फोटो होता पप्पाच्या मोबाईलवर, माझा फोटो होता, ती फोटो ते दाखवलं त्यांना. मग काय आता होय म्हणले, म्हणल्यावर आई बी आमची म्हणली भया लई जागाव दिसतंय पोरगं बी. तर का म्हणली तिला, हां तिला करायची म्हणलं की नाही नाही म्हणला, आणि हां तर तिला करायची म्हणते.
आधी म्हणलाय जमलंय आरतीला म्हणल्यावर. हा, आणि ही शिकल्या सवरलेली हाय. हा,
मग आईची घाई लगी मला विचारायलाच की तू काय म्हणतीस ग, तुला पटल का, पत्राच आहे उगं चार पोरीनं नाव ठेवली म्हणजे उगं तू नगं फिगं म्हणशील लग्न झाल्या.
तुझं काय म्हणणं आहे ग?
मग सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे प्रत्येक आईवडिलांना आपल्याला आपल्या पोरीचं लग्न जरी जमवायचं असलं तर ही गोष्ट नवऱ्याविषयी तिला विचारणं आवश्यक आहे बरं का. आता आता पप्पांना काय मला विचारलं नाही त्याबद्दल, आईला सांगितलं असेल विचारायला, आणि आईनं मला सारखी विचारायची, होय ग असं आहे तसं आहे केस आहे ते, परत म्हणशील तू उगं तुला पोरीनं आता तू एवढी शिकली, तुला दोन चार पोरीनं म्हणलं की बाई तुझ्या नवऱ्याला केसच आहे ते म्हणल्यावर तू नगं फिगं म्हणशील, परत आता एक लग्न जमायचं आहे पण परत लग्न झाल्यावर जर कोणी नावं फिवं ठेवली असं आहे तसं आहे परत नांदायलाच नगं म्हणल्यावर काय काय करायचं म्हणली. मग सारखं विचारायचं. मग मी म्हणलं नाही बघ म्हणलं तसं. मग होय बरं, मग ठरलं आमचं, मग बघायच्या यायच्या टायमाला ते ठरलं. आणि <clears throat> मग परत काय हे तिकडं बोलणं फिरणं झालं, मग पाहुणे पिवणे घेऊन कसं काय.
बरं मला आधी सांग, एवढ्या सगळ्यामध्ये तुला माझ्यावर प्रेम कधी झालं?
तर ज्यावेळेस प्रपोज केलं आणि मग आता चांगलं बोलत होतं त्यावेळेस प्रेम झालं बघा मला, कारण माणसाचा स्वभाव कळला मला.
हा.
तेव्हा बी काय आम्ही बघितलंच नव्हतं, म्हणजे न बघताच बोलत होतो आम्ही दोघं जण एकामेक,
म्हणजे घर कसं आहे काय कसं आहे हे माहितीच नव्हतं पूजाला सगळ्या गोष्टी. तर मग तिथनं पुढचं आता सुरुवातीला म्हणलं आता पोरगी बघायला जायचं नियोजन ठरलं. घरी मी बोललो आई नानाला, ही अशी अशी पोरगी आहे, मग अशी पाहुणं आहे ती.
म्हणजे त्यांनीच हुडकले त्यांच्यासाठी पोरगी.
हो हो, माझ्या लग्नासाठी मी अशी पोरगी हुडकली. आता अशी लग्न मी आतापर्यंत ह्या वयात लय लावली ती बरं का, बरीच लग्न लावली, दोनाचे चार लय केलं, खरंच केलं. का तर आपल्याला चार गावं फिरावं लागतं, चार माणसाच्या ओळखी पाळखी असतात त्या. तिथं गेल्यानंतर मग आपल्यावर माणसाचा बराचसा विश्वास, त्या लग्न बरीचशी लावली का तर आशीर्वाद मिळतो त्याच्यामध्ये. पण आता लग्न लावायचं लय अवघड झाले बाबा, आता नाही मध्ये पडत कोणाच्या. जेव्हापासून हे कोविडचं दिवस गेलं का तेव्हापासून माणूस माणसावर कोणाचाच कोणावर विश्वास नाही. चांगलं झालं म्हणजे माणसं नाव घेत नाही ती, काहीतरी भांडणं तन्न झाली की अमकेनंच लावले लगीन म्हणते ती. असू द्या, तरी असं पुढचा आमचा उर्वरित भाग काय झालंय.